पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव बायपासला अनेक ठिकाणी अनधिकृत होर्डिंग लावलेले होते. वादळी पावसामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असल्याने संबंधितांनी होर्डिंग तात्काळ काढून घ्यावेत अशा प्रकारच्या नोटिसा राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी बजावल्या होत्या. परंतु संबंधितांनी या नोटिसाची दखल न घेतल्याने आज अखेर राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी सदरचे होर्डिंग्ज हटवलेले आहेत. या संदर्भामध्ये विघ्नहर टाइम्सने सर्वात अगोदर आवाज उठवलेला होता. विघ्नहर टाइम्सच्या वृत्ताची दखल घेत राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी हे अनधिकृत होर्डिंग उतरवलेले आहेत. जेणेकरून हे होर्डिंग उतरवल्यामुळे पावसाळ्यामध्ये वादळ झालं तर अपघात होणार नाही याबाबतची वेळीच दखल घेतली आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना विघ्नहर टाइम्सच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.